Hello friends, welcome back to our channel Marathi Roots in USA. आज आपण बघणार आहोत डिशवॉशर. अमेरिकेमध्ये डिशवॉशर ही नेसेसिटी आहे आणि इथे सगळ्या घरांमध्ये डिशवॉशर हे प्री इन्स्टॉल्ड असते. सो जेव्हा आपण घर विकत घेतो तेव्हा हे डिशवॉशर घरासोबत येतं आणि आपण रेंटने जरी घर घेतलं तरी पण त्यामध्ये डिशवॉशर असते. सो आपण बघू शकतो हे डिशवॉशर, याला 3 फ्लोअर आहेत आणि आपण यामध्ये भांडी अरेंज करू आता. सो मी तुम्हाला आज यामध्ये भांडे लोड करून दाखवणार. सो याला फक्त पाण्याने असे विसळून घ्यावे लागते आणि मग आपण अशी लोड करू शकतो. सो वरच्या फ्लोअरमध्ये आपण अशी छोटी भांडे ठेवू शकतो आणि खाली आपण मोठी ठेवू शकतो अशी रचून. सो हे तुम्ही बघू शकता, हे दुधाचे भांडे आहे. सो आपण असं डिरेक्टली इथं वरती लावू शकतो किंवा खाली लावू शकतो. आणि स्पून जे आहेत ती आपण वरती लावू आणि कप्स इथे लावू आपण असे. वरती आपण वाट्याही लावू शकतो अशी, किंवा इथेही जागा आहे. आणि आपण इथं कढई लावणार आता. आणि हे दुधाची कप आहे. सो प्लॅस्टिकची जी भांडी असतात ती वरच्या असं रिकमेंड करतात डिशवॉशर कंपनीज की प्लॅस्टिकची भांडी खाली नाही लावायची, अदरवाईज ती खराब होतात. सो आपण प्लॅस्टिकची भांडी वरती लावायची सेकंड किंवा थर्ड फ्लोअरला, आणि स्टीलची खाली लावलेली चालतात किंवा सेकंडलाही लावलेली चालतात. सो हा आहे कुकर जो मी इथे लावणार. आणि ही आहे कणिक मळायचं मशीन. आता हे प्लॅस्टिकचं असल्यामुळे मी वरती लावते. आणि यामध्ये खूप सारी भांडी मावतात. आमची फॅमिली इंडियामधून आले होते काही महिन्यांपूर्वी आणि आम्ही घरामध्ये होतो 9 माणसं. सो 9 जणांची सगळी भांडे यामध्ये मावत होती आणि धुतली जात होती. तुम्ही बघू शकता हे खूप क्विक आहे, आपण इझिली भांडे लावू शकतो यामध्ये.
ज्याने पटकन होतं. आणि अजून एक सेटिंग आहे यामध्ये, हे तुम्ही बघू शकता, हे इथं असं याच्याने ट्रे खाली करता येतो आणि जर आपल्याला वरती मूव करायचं आहे तर असं वरती करता येतं. सो जर भांड्यांची लेंथ आणि हाईट जर जास्त असेल तर आपण ती ॲडजस्ट करू शकतो त्याप्रमाणे. आणि ऑलमोस्ट झालेली आहे भांडी. सो ही शेवटची भांडी आहे आणि ही ताट आहे. सो ताट आपण इथं लावणार. सो मी याची हाईट ॲडजस्ट केलेली आहे सो that खाली ताट मावेल, सो त्याला काहीच प्रॉब्लेम नाही येणार. सो या प्रकारे आपण आता भांडी यामध्ये लोड केली आहे. तुम्ही बघू शकता ही सगळी भांडी आपण लोड केली आहे. सो आता इथे आपण पावडर टाकू शकतो डिशवॉशरचे किंवा डिशवॉशरचे क्यूब्स येतात जे हे. सो ह्या कंपनीमध्ये रिकमेंड करतात बॉश की आपण हे यूज केलं पाहिजे फिनिशचे. सो त्यामुळे आम्ही फिनिशचे यूज करतो कारण त्याने व्यवस्थित भांडे धुतले जातात. आणि डिशवॉशरचे जे डिटर्जंट असते हे वेगळी असते आपल्या रेग्युलर डिटर्जंटपेक्षा. सो आपण ती जे रेग्युलर डिटर्जंट पावडर डिशवॉशरमध्ये नाही टाकू शकत. सो डिशवॉशरची पावडर जी असते त्यावर लिहिलेलं असतं डिशवॉशर डिटर्जंट असं लिहिलेलं असतं यावर. सो आपण तीच वापरू शकतो ज्यावर लिहिलेलं असतं डिशवॉशर डिटर्जंट. सो आपण हे लावलं आहे, इथं बघू शकतो. हे असं ओपन करायचं असेल तर हे बटन दाबायचं आणि लावण्यासाठी बस असं प्रेस केलं. आणि आता आपण याच्या सेटिंग्स बघणार. सो याला फक्त स्टार्ट बटन दाबायचं आहे आणि स्टार्ट केल्यानंतर सो यामध्ये सेटिंग्स आहे डिफरंट, हेवी, ऑटो, नॉर्मल आणि कमी असेल तर आपण डेलिकेटही सिलेक्ट करू शकतो. सो यामध्ये आता नॉर्मल आहे. सो मी बाय डिफॉल्ट ऑटोवर ठेवते, म्हणजे डिशवॉशर ऑटोमॅटिकली ॲडजस्ट करतो त्यानुसार. सो आता मी ऑटोमध्ये चेंज केल्यावर इथं टाईम तुम्ही बघू शकता 2 तास 10 मिनिट दाखवतोय. आणि एकदा हे लावलं की हे ऑटोमॅटिक वॉश होत राहतं. सो आणि अजून इथे काही सेटिंग्स आहे. सो समजा आपल्याला हाफ लोड, अर्धाच आपण भरलं आहे डिशवॉशर, सो आपण ते सिलेक्ट करू शकतो किंवा सॅनिटाईज करायचं आहे. सो आता मी ऑटो केल्यावर यामध्ये सॅनिटाईजही होणार आणि ड्राय पण होणार. सो यामध्ये मी डिफरंट ऑप्शन नाही सिलेक्ट केले, पण यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स असतात, आपल्या सोयीनुसार आपण सिलेक्ट करू शकतो. आणि आता मी फक्त स्टार्ट बटन दाबणार, जे मी आता दाबले आहे. आणि तुम्ही इथं बघताय 2 तास 10 मिनिट दाखवत आहे. सो आता डिशवॉशर आपण लावू.
आणि इथं खाली दिसतंय तुम्हाला लाईट चालू झालेला आहे. सो इथे खाली लाईट्स ऑन आहे, म्हणजे आता हे सुरू झाले आहे. सो आपण आता 2 तासांनी हे बघू आणि मी तुम्हाला दाखवणार की यातले भांडी कशा प्रकारे क्लीन झाली आहे.
A few moments later.
So आता डिशवॉशर हे बंद झालेलं आहे आणि भांडे धुवून कंप्लीट झाले आहे. सो आपण आता बघू की भांडे कशा पद्धतीने क्लीन झाले. सो ही एकदम गरम गरम आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम सुकली आहे, कोरडी झाली एकदम आणि सॅनिटाईजही झालेली आहे. सो ही भांडे बघू शकता तुम्ही. आणि सो कुकर थोडा खराब होता, सो आपण त्याला बघू. सो असा कुकर क्लीन झाला आहे. आणि हे चहाचे भांडं होतं, सो हे पण बघू शकता की क्लीन झालेलं दिसतंय. आणि वरती बघू आपण, इथे स्पून्स पण झाले क्लीन. सो बऱ्यापैकी व्यवस्थित यामध्ये भांडे क्लीन होतात आणि हे खूप सोयीचं पडतं डिशवॉशर यूज करणं इथे. USमध्ये डिशवॉशरच्या किमती साधारण $600पासून स्टार्ट होतात आणि ह्या डिशवॉशरची किंमत आहे $1200, जी की इंडियन रुपीजमध्ये होते साधारण 1 लाख रुपीज. I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल असेल. Thank you for watching this video. Please like, share and subscribe करा. Thank you.